तुम्हा सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी नुसार आता अंगणवाड्यांना जिल्हा परिषद शाळांशी जोडले जाणार आहे. या शैक्षणिक सत्रापासून अंगणवाडीमध्ये नवीन एन ई पी अभ्यासक्रम लागू होईल. तुमच्या मनात या संदर्भात असलेले अनेक प्रश्न आणि शंकांचे निरसन करण्यासाठी खालील माहिती दिलेली आहे. S C E R T प्रशिक्षण आणि पात्रता. तुमच्या मनातील पहिला प्रश्न हा आहे की S C E R T राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद प्रमाणे प्रशिक्षण कधी देण्यात येणार आहे आणि ते मदतनीस ताईंनाही मिळणार आहे का? हे प्रशिक्षण सर्व अंगणवाडी सेविकांना मिळेल. मदतनीस ताईंना मुलांची काळजी घेणे, पोषण आहार देणे यांसारख्या कामांशी संबंधित प्रशिक्षण मिळेल, परंतु शैक्षणिक अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण सुरुवातीला सेविकांनाच दिले जाईल. सध्याच्या उन्हाळी सुट्ट्यांमध्येच या प्रशिक्षणासंदर्भात सूचना येऊ शकतात. तुम्हाला एक निश्चित कालावधी दिला जाईल, ज्यामध्ये हे प्रशिक्षण पूर्ण करायचे आहे. या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना काय शिकवायचे, कोणते शैक्षणिक मूल्य निर्माण करायचे, कोणत्या अध्ययन निष्पत्ती साध्य करायच्या, तसेच अभ्यासक्रम कसा शिकवायचा आणि त्यासाठी कोणती साधने वापरायची हे सर्व शिकवले जाईल. प्रशिक्षण हे प्रत्यक्ष, फिजिकल, ऑनलाईन किंवा दोन्ही पद्धतीने होऊ शकते. यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची, पालकांकडून कोणती कागदपत्रे घ्यायची आणि महिन्यानुसार विद्यार्थ्यांना काय शिकवायचे हे शिकवले जाईल. मुलांनी किती शिकले आहे याचे मूल्यमापन कसे करायचे हे देखील तुम्हाला शिकवले जाईल. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार अंगणवाडी सेविकांना आता nursery, L K G, U K G स्तरावरील शिक्षण खाजगी शाळांप्रमाणेच उच्च दर्जाचे द्यावे लागणार आहे. यामध्ये इंग्रजी, मराठी, गणित, सामान्य ज्ञान यांसारख्या विषयांचा समावेश असेल आणि तुम्हाला त्यांचे मूल्यमापन देखील करावे लागेल. प्रशिक्षण आणि परीक्षा. प्रशिक्षणानंतर परीक्षा कशी होणार आणि त्यात नापास झाल्यास काय होईल असा प्रश्न तुमच्या मनात असेल. या प्रशिक्षणाची ऑनलाईन परीक्षा होईल. मला खात्री आहे की तुम्ही सर्वजणी या परीक्षेत नक्कीच उत्तीर्ण व्हाल, कारण तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घेता. समजा जर तुम्हाला कमी गुण मिळाले तरी तुम्हाला पुन्हा परीक्षा देण्याची संधी मिळेल, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. अंगणवाड्यांचे जिल्हा परिषद शाळेत स्थलांतर. कोणत्या अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार आहेत आणि किती अंगणवाड्यांचे स्थलांतर होईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही, ज्या अंगणवाड्यांची इमारत पडक्या किंवा जीर्ण अवस्थेत आहे किंवा ज्या अंगणवाड्या भाडेतत्वावर आहेत अशा सर्व अंगणवाड्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित होतील. जिल्हा परिषद शाळेतील अतिरिक्त खोल्या किंवा जागा असेल तिथे अंगणवाडी भरेल. मुख्याध्यापकांचा अधिकार. अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडल्यास त्यांचे प्रमुख मुख्याध्यापक असतील का असा प्रश्न तुमच्या मनात असेल. नाही, तुमच्या पर्यवेक्षिका, सुपरवायझर या तुमच्या मुख्य अधिकारी असतील. तुम्हाला त्यांचेच आदेश पाळावे लागतील. अंगणवाडी केवळ भौतिकरित्या शाळेत स्थलांतरित होईल, परंतु प्रशासकीयदृष्ट्या तुम्ही तुमच्या पर्यवेक्षकांच्याच अंतर्गत राहाल.
आधारशिला बालवाटिका. आधारशिला बालवाटिका म्हणजे काय, असा प्रश्न आहे. हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने S C E R T तयार केलेला एक नवीन अभ्यासक्रम आहे. S C E R T महाराष्ट्रात अभ्यासक्रम तयार करण्याचे काम करते आणि हा आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम तुम्हाला शिकवला जाईल, जो तुम्हाला नंतर मुलांना शिकवायचा आहे. हा अभ्यासक्रम तीन ते सहा वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. Geo tagging. Geo tagging म्हणजे काय आणि ते कधीपासून सुरू होईल, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. जिओ टॅगिंग म्हणजे एखाद्या ठिकाणाचे अचूक भौगोलिक स्थान, लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड निश्चित करणे. अंगणवाडीचे अचूक स्थान कळावे यासाठी हे केले जाईल, जेणेकरून बोगस कामकाजाला आळा बसेल. ही एक सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये किंवा दिलेल्या लिंकवर अंगणवाडीचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटोमध्ये आपोआप अक्षांश रेखांश येतील. जिओ टॅगिंगची प्रक्रिया अंगणवाडी सुरू झाल्यावर किंवा पुढील आठ ते दहा दिवसांत सुरू होण्याची शक्यता आहे. मूल्यमापन. नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार शिकवण्याचे मूल्यमापन कोण आणि कसे करणार, हा प्रश्न आहे. मूल्यमापनाचे विविध प्रकार असतील. केंद्र शासन राज्य शासनाला सूचना देईल, ज्या शिक्षण विभाग आणि महिला व बालविकास विभागामार्फत तुमच्या पर्यवेक्षकांपर्यंत पोहोचतील. पर्यवेक्षिका तुम्हाला विद्यार्थ्यांचे मूल्यमापन कसे करायचे हे सांगतील. यामध्ये तुम्हाला पेपर, वर्कशीट किंवा काही फॉर्म दिले जाऊ शकतात, जे विद्यार्थी भरतील आणि तुम्हाला त्यांचे मूल्यमापन करावे लागेल. जादुई पिटारा. जादुई पिटारा म्हणजे काय आणि त्यात कोणती साहित्य असतील, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. जादुई पिटारा म्हणजे मुलांना शिकवण्यासाठी वापरण्यात येणारी शैक्षणिक साधने, एज्युकेशनल एड्स. पूर्वी अंगणवाड्यांमध्ये मुलांना शिकवण्यासाठी जे साहित्य उदा मणी, पाठ्या आकार दिले जात असे, त्याचप्रमाणे मुलांना सहज समजेल आणि आवडेल अशा पद्धतीने संख्याज्ञान, इंग्रजी, मराठी, विज्ञान, भूगोल यांसारख्या विषयांचे प्राथमिक ज्ञान देण्यासाठी विविध शैक्षणिक साधने या जादुई पिटारामध्ये असतील. यामध्ये तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त सेविकाताईंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.